सध्या जगभरामध्ये युद्धाचं वातावरण असताना स्वतःला सशक्त करण्यासाठी चीनने एक पाऊल पुढे टाकलंय. चीनी वैज्ञानिकांनी एक लष्करी ड्रोन तयार केलाय. या ड्रोनचा आकार हा मच्छरासारखा आहे. मच्छराच्या आकाराचे हे ड्रोन युद्धाच्या मैदानात विध्वंस करण्यासाठी सज्ज आहेत. गुप्त लष्करी कारवायांमध्ये या मच्छर ड्रोनचा वापर करण्यात येणार आहे.
युद्धाच्या मैदानात आता चीनचं मच्छर उतरणार. आता शत्रूवर चीनची करडी नजर. चीननं बनवला मच्छर ड्रोन. तुमच्या आजूबाजूला जर मच्छर फिरत असेल तर तो चीनचा ड्रोनही असू शकतोय. ऐकून जरा विचित्र वाटलं ना, पण असं होऊ शकतंय, कारण चीननं आणखी एक चमत्कार केलाय. तंत्रज्ञानाच्या जोरावर चीन नेहमीच स्वतःला अपग्रेड करत असतो. आता तर काय, चीननं मच्छरासारखा ड्रोन तयार केलाय. चीनी शास्त्रज्ञांनी मच्छराच्या आकाराचा लष्करी दोन छोटे पंख लावण्यात आलेत, तर ड्रोनला मच्छरांसारखे पाय देखील आहेत. गुप्त लष्करी कारवायांसाठी या ड्रोनचा वापर केला जाणार आहे. शत्रूला सहज चकवा देण्यासाठी या ड्रोनचा वापर केला जाईल. इतकंच नव्हे तर ढिगाऱ्याखाली अडकलेल्या व्यक्तीच्या शोधासाठी देखील या ड्रोनचा वापर केला जाऊ शकतो.
बायोनिक टेक्नॉलॉजीचा याच्यात जो आहे तो खूप मोठ्या प्रकारे वापर केला गेला आहे की जेणेकरून डायरेक्ट ह्युमन जो आहे तो एकमेकांवरती अटॅक करण्याच्या ऐवजी हे रोबोटिक सारखं एक मायक्रो ड्रोन टेक्नॉलॉजीचा वापर करून युद्ध जे आहे ते केलं जाईल. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायबरचे धोके सुद्धा याच्यामध्ये दिसत आहेत की स्वतःच्याच देशावरती सुद्धा हे ड्रोन जे आहेत ते हल्ले करू शकतात.
सध्या जगात युद्धाचं वातावरण आहे, त्यामुळे स्वतःला प्रत्येक परिस्थितीमध्ये सज्ज ठेवण्यासाठी चीननं आपली लष्करी ताकद आणखी वाढवली आहे. चीननं तयार केलेला हा छोटा ड्रोन अतिमहत्वाच्या मिशनसाठी खूप उपयोगी पडणार आहे. गुप्तचर मोहिमांसाठी हा ड्रोन अत्यंत महत्त्वाचा ठरेल. या ड्रोनमुळे चीननं आधुनिक युद्धाचं चित्र पूर्णपणे बदलून ठेवलंय. आण्विक आणि अत्याधुनिक शस्त्रसाठ्यांमुळे चीन एक ताकदवान देश मानला जातो. त्यात आता चीनच्या या मच्छर ड्रोनमुळे चीनच्या शत्रू राष्ट्रांची चिंता वाढलेली आहे. Bureau report, Zee 24 Taas.
Zee 24.